नमस्कार, माझे नाव समीक्षा पंडितकर आहे. आज मी महावाचन चळवळीमध्ये भाग घेतला आहे. माझ्या पुस्तकीचे नाव निळ्या भोर तळ्यात आहे. माझ्या पुस्तकीचे लेखक बालाजी इंगळे आहे. मी वाचलेल्या पुस्तकीचे मुख्यपृष्ठावर तीन चिमण्या आणि तळ्यामध्ये तीन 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 बदक आहेत. माझ्या पुस्तकीच्या मलपृष्ठावर लेखकचे परिचय दिले आहे. लेखकचे नाव बालाजी इंगळे आहे. बालाजीचे फोटो दिले आहे. मी तुम्हाला एक कविता वाचून देणार आहे. उचलतील पाय सरसर चालले कशी भरभर, उचलतील पाय सरसर चालते कशी भरभर, एका डब्यावरून दुसऱ्या गाठते डब्बा, कळतो कसा हिला नेमका साखरेचा डबा, कळतो कसा हिला नेमका साखरेचा डबा. धन्यवाद.